एसटी कर्मचाऱ्यांचा संप बेकायदेशीर, औद्योगिक न्यायालयाने ठरवला संप बेकायदेशीर. प्रवाशांना त्रास नको, संप थांबवा, सणासुदीच्या दिवसात प्रवाशांचे हाल नको, शिंदेंचे एसटी कर्मचाऱ्यांना आवाहन. खोत पडळकर एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनात सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकरांचा सरकारला घरचा आहेर. समरजित घाटगे यांचा राशपामध्ये प्रवेश, शरद पवारांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. विधानसभेसाठी राष्ट्रवादीला किती जागा हव्यात? जागा वाटपाबाबत दादांच्या वक्तव्याला तटकरेंचा दुजोरा. मुंबईत विधानसभेसाठी भाजपाला संघाची साथ. मुंबईमध्ये 36 मतदारसंघांमध्ये भाजपावर संघाची नजर. संघ आणि भाजपा आमदारांच्या बैठकीत ठरली रणनीती. 1.75 लाख कोटी संरक्षक साहित्याची खरेदी, मोदी सरकारच्या महत्त्वपूर्ण फैसला. संरक्षण मंत्रालयाकडून सैन्याचं सशक्तीकरण. पश्चिम बंगालमध्ये अपराजिता मंजूर, बलात्कार थांबणार. पश्चिम बंगालमध्ये बलात्कार विरोधी विधेयक मंजूर. बलात्कार प्रकरणातल्या दोषीला मृत्यूदंडाची शिक्षा.